कक्कया ढोर समाजाचा रविवारी वधूवर परिचय मेळावा आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली.
सोलापूर येथील सुशील विचारधारा बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं रविवार दिनांक 29 डिसेंबर रोजी सोलापुरात कक्कया ढोर समाजाचा वधूवर परिचय मेळावा आयोजित करण्यात आला असल्याची माहिती संस्थेचे सचिव संजय जोगदनकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. आंत्रोळीकर नगर येथील पुष्पस्नेह लॉन इथं सकाळी 9 ते सायंकाळी 6 या वेळेत हा मेळावा होणार आहे. यात महाराष्ट्राबरोबरच कर्नाटक, तेलंगणा, गुजरात येथून सुद्धा वधूवर आणि त्यांचे पालक सहभागी होणार आहेत. वधूवरांची माहिती असलेली पुस्तिका या निमित्तानं प्रकाशित करण्यात येणार आहे. इच्छुक वधूवर पालकांनी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन संस्थापक सच्चिदानंद वटकर यांनी केलं आहे.
भागातील लोकांना सुचवतो की 29 डिसेंबर रोजी आमच्या इथं वधूवर मेळावा आयोजित केलेला आहे. तरी आपले आजूबाजूचे सर्व महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र या देशातून आपल्या सोलापूर सिटीला हे लोक वधूवर परिचय मेळावा आहे ह्या निमित्त येत असतात. तर ह्या कार्यक्रमास सर्वांनी उपस्थित राहावे ह्या निमित्त आम्ही इथं पत्रकार परिषद घेत आहोत. आमच्याकडं वधूवर मेळावा हा आगळा वेगळा मेळावा आहे. इतर ठिकाणी वधूवर मेळावा हा अध्यक्षांचा सत्कार, मान्यवरांचा सत्कार असा असतो. आमच्याकडं सकाळी 9 ते संध्याकाळी 6 पर्यंत वधूवर मेळावा फक्त परिचय वधूवर मेळावा असतो. मुला मुलीचा समोरासमोर बसून त्यांचा परिचय घडवून आणत असतो.
या पत्रकार परिषदेस गंगाधर जोगदनकर, राजेश कटकधोंड, अशोक सदाफुले, शंकर इंगळे आदी उपस्थित होते.